नमस्कार. आजच्या भागात आपण श्री गुरुजींच्या परखड पण रसाळ वाणीबद्दल पाहणार आहे. श्री क्षेत्र आळंदी, पैठण, परभणी आणि मराठवाड्यातील खेडोपाडी तसेच श्री क्षेत्र पंढरपुरात चातुर्मासामध्ये अनेक मठा मंदिरातून गुरुजींची कीर्तने होत असत. कीर्तन श्रवणासाठी कुठेही कीर्तनारंभापूर्वी हजारोंच्या संख्येने 2-2 तास जागा धरून श्रोतृवृंद तिष्ठत बसलेले असत. कीर्तन श्रवण करण्यास उत्सुक एखाद्या श्रोत्यास एखादे वेळी येण्यास विलंब झाला तर तो जागेच्या अभावी परत घरी न जाता कुठेतरी अडचणीत बसून कीर्तन ऐकत असे. गुरुजींच्या वक्तृत्वात असे काही माधुर्य होते की लहान थोरांना कीर्तनात मांडलेला विषय कळो अथवा न कळो ऐकण्याची अति उत्सुकता वाटत असे. किंबहुना प्रसंगविशेषी मोठमोठ्या विद्वान शास्त्री पंडितांना आणि प्रख्यात महाराज लोकांनाही गुरुजींची कीर्तन प्रवचने ऐकण्याची संधी येत असे. त्यावेळी ते देखील सिद्धांताला अनुसरून हल्लीच्या शास्त्री पंडित व महाराजांच्या चुका उघडपणे पण निर्भीडपणे आपल्या अनुभवाच्या झोकामध्ये सांगत असत. परंतु गंमत अशी की ऐकणाऱ्या विद्वान शास्त्री पंडित व महाराजांना त्यांच्या शब्दाचा राग न येता उलट मान डोलावून हास्यमुखाने कान टवकारून ऐकण्यास बसलेले असत. गुरुजींच्या कीर्तन प्रवचनातून ज्यांना जो विषय आवडत असेल तो सहज ओघाओघाने प्रतिपादला जात असल्यामुळे कोणासही ते कंटाळवाणे होत नसे. उलट प्रवचन कीर्तनाची ठराविक वेळ संपली तरी श्रोत्यांना ऐकण्याची जिज्ञासा वाढतीच राहत असे आणि गुरुजीही कीर्तन प्रवचनात इतके रंगून जात होते की त्यांनाही वेळेचे मुळीच भान राहत नसे. शेवटी गुरुजींचे कीर्तन लांबते हे पाहून त्यांचे जवळ राहणाऱ्या अंतरंग श्रोत्यानेच वेळ संपल्याची सूचना करावी लागत असे. श्री गुरुजी आपल्या कीर्तनातून भगवंताची दशावतारातील सगुण चरित्रे सांगत. विशेषतः श्रीरामनवमी, कृष्णाष्टमी, नृसिंह जयंती, दत्त जयंती या दिवशी जन्माख्याने सांगत. काल्याच्या कीर्तनात श्रीकृष्ण लीला सांगत व त्या लीलांचे तन्मयतेने वर्णन करत. शिवाय धर्माचे निरूपण करताना धर्माविषयी वेदशास्त्रे, संतवचने, संतांचा आचार प्रमाणभूत आहे व तो कसा प्रमाणभूत आहे याचे ते विवरण करत.
धर्माचरणापासून भौतिक, आध्यात्मिक व आधिदैविक फायदे कसे आहेत, धर्मामुळे चित्तशुद्धी व राजकीय सामाजिक नीतिमत्ता कशी टिकून राहते हे गुरुजी सांगत. कायद्यापेक्षा धर्म कसा श्रेष्ठ आहे हे श्रोत्यांच्या मनात बिंबवून देत. पापाचरणापासून मानवी जीवनांचा अधपात कसा होतो, दारू पिणे, तमाशा, नाटके, सिनेमा पाहणे व चोरी करणे, जुगार, पत्ते खेळणे कसे वाईट आहे हे गुरुजी उदाहरणासह सांगत. सामाजिक व राजकीय सुधारणा घडवून आणणे हेही कीर्तनामागील गुरुजींचे उद्दिष्ट होते. व्याख्यानापेक्षा सामान्य लोक कीर्तन अधिक श्रद्धेने ऐकतात हे गुरुजी जाणून होते. त्यामुळे या शक्तीचा उपयोग गुरुजींनी नेहमी सामाजिक सुधारणेसाठी व लोकप्रबोधनासाठीच केला. या विषयांबरोबरच भक्ती, ज्ञान व वैराग्य हे देखील गुरुजींचे कीर्तनासाठी अतिशय आवडीचे विषय होते. गुरुजींची कीर्तन करण्याची शैलीच वेगळी होती. गुरुजी कीर्तनास घेतलेला अभंग पूर्णपणे सोडवून दाखवित नसत, पण त्या अभंगातील महत्त्वाचे पदाकडे लक्ष ठेवून अभूतपूर्व चिंतन सांगत असत. त्यामुळेच त्यांचे कीर्तन रंगून जात असे. कधी कधी तर ते स्वतःही कीर्तन रंगात रंगून नाचत असत व इतरांनाही नाचवीत असत. विशेषतः काल्याचे कीर्तनात गुरुजी हे निळोबारायांच्या, नाथांच्या गवळणी म्हणत नाचायचे. त्यांच्या प्रत्येक कीर्तनातून अपूर्वच ऐकावयास मिळत असे. आजच्या कलियुगात हरिकीर्तनासारखे सुखप्राप्तीचे अत्यंत सुलभ असे दुसरे साधन नाही. गुरुजींच्या कीर्तनातून सर्व प्रकारच्या श्रोत्यांच्या जीवनात समाधी सुखाचा अनुभव येत असे व श्रोताही गुरुजींबरोबर हरिरूप होत असे, असा अनेकांचा अनुभव आहे. गुरुजींच्या कीर्तन श्रवणाने आपण कृतार्थ झालो अशी भावना गुरुजींचे कीर्तन ऐकणारे श्रोते बोलून दाखवत. ज्ञानजयाचे हाती तोची समर्थ इथे मुक्ती. श्री गुरुजी जसे अभ्यासू होते तसे ते परखडही होते. कोणी चुकीची गोष्ट सांगितली किंवा प्रतिपादली तर गुरुजी लगेचच त्याचा निर्भीडपणे प्रतिवाद करत असत. या संदर्भातील त्यांच्या आयुष्यातील दोन उदाहरणे नमूद करण्यासारखी आहेत. गुरुजींची वाणी कशी परखड होती याबद्दल आपण मागच्या भागात श्री राजराजेश्वर शास्त्री द्रविड यांच्या उदाहरणावरून आणि श्री एरंडे स्वामींच्या उदाहरणावरून पाहिलेलीच आहे. धन्यवाद.